मित्रांनो, हरितालिका व्रत पहिल्यांदाच करणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. मित्रांनो, श्रावण महिना संपल्यावर वेध लागतात ते भाद्रपद महिन्यातील पहिल्या सणांचे. हरितालिका व्रत हे वर्षा ऋतूत येत असतं. वटसावित्री, मंगळागौर आणि hartalika हे व्रत महाराष्ट्रात महिलांचे आवडते आणि त्यांना समर्पित असे व्रत आहेत. त्यातही hartalika व्रताचे खास वैशिष्ट्य मानले जाते. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला होता. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतलं आणि नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढ निश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही महिलांची महान आदर्श आहे. म्हणून तिच्या पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आणि आरोग्य मागण्यात येते. मित्रांनो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. तसंच हरतालिकाचे व्रत हे भाद्रपद तृतीयेला करण्यात येते आणि गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी करण्यात येते. अशातच सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी असल्याने हरतालिकाचे व्रत सहा सप्टेंबरला आणि धर्मशास्त्रात तिथीनुसार केले जाणार आहे. मित्रांनो, hartalika पूजेचे साहित्य हळद कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी, इतर आवडीनुसार फळं, बारा विड्याची पानं, दहा सुपाऱ्या, पाच खारका, पाच बदाम, कापसाची वस्त्रे, कापसाच्या वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुट्टे पैसे, फुलं, तुळशी, दुर्वा, उदबत्ती हे पूजेचे साहित्य. आणि सौभाग्याचा अलंकार हळदी, कुंकू, बांगड्या, गळेसरी, गाजळ आणि कंठसूत्र. फुलं कोणती वापरावी तर फुलं चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा. पत्री कोणती पाहिजेत? अशोकची, आवळी, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी, आघाळा आणि बैल. आता हरतालिकाची पूजाविधी. मित्रांनो, उपवास करताना लहान मोठ्यांचा आदर करावा.
या दिवशी कुणालाही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. तसंच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द पतीसाठी वापरू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नका. व्रता दिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नका. उपवास करणाऱ्या महिला दिवसा झोपली तर ते शुभ मानले जात नाही. शास्त्रानुसार जर कोणी हरतालिकाचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्यांनी मध्येच ते सोडू नये, हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधीपूर्वक पूर्ण केलेच पाहिजे. शास्त्रानुसार हरतालिकाच्या वेळी व्रत करणाऱ्या आपल्या रागावर नियंत्रण ठेवाव्या आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि निर्मल हवे. ज्योतिषशास्त्रानुसार hartalika व्रतामध्ये चुकूनही अन्नाचे सेवन करू नका. मिठाचे, तिखट, गॅसवर, चुलीवर झालेले जेवण खाऊ नका. फक्त फलाहार करावा, कारण हे व्रत निर्जळ करायचे असते. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे दिवसभर रात्रभर नामस्मरण करत वेळ घालवावा. हरतालिकेच्या व्रता दिवशी उशिरापर्यंत झोपू नका. लवकर उठून नित्यकर्म आटोपून देवांची पूजा करा. तसेच या दिवशी अंगातील सगळा आळस झिटकारून टाकावा. मित्रांनो, पहिल्यांदाच जर तुम्ही हरतालिकाचे व्रत करणार असाल तर अगदी मनोभावाने श्रद्धेने हे व्रत करावे आणि संकल्प सकाळी सोडूनच या व्रताला सुरुवात करावी आणि आयुष्यभर मरेपर्यंत हे व्रत करत राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.